मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मित्रांनो, आज 22 फेब्रुवारी, भव्य असं मान्य श्री उदयनराजे भोसले केसरी पर्व 2 हे लिंब या ठिकाणी मित्रांनो ओपनचं मैदान पार पडत आहे. आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आज पाहण्यासाठी आले ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा हा देखील या लिंबकरांच्या ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकता. मित्रांनो, उदयनराजे केसरी लिंब ओपन मैदान या ठिकाणी मित्रांनो शाकीरभाई पण आलेत, बघू शकताय. राजा दाखल झाला आहे. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघाला होता?
तिकून सकाळी 5 वाजेला निघलो होतो.
5 वाजता का?
पुण्याला.
कसं नियोजन केलं आहे राजाचं आज?
राजाचं चांगलं नियोजन करेल आपलं किरण अप्पान करेल.
किरण अप्पांनी केलं आहे का? चालेल, ठीक आहे. शुभेच्छा मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मनोज क्षीरसागर.
कुठून आलाय?
बावधन मुळशी.
बावधन मुळशीवरून आलाय. कोणता नंदी आणलाय?
महाराष्ट्र केसरी JCB.
JCB पण मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झाल्या, बघू शकताय. कसं नियोजन केलं आहे त्याचं?
आज काय तालुक्यातलाच पायरा आहे.
तिथलाच पायर आहे.
हो.
याच्या आधी पळाली गाडी?
पळालेली आहे गाडी, चांगली पळलेली आहे. सेमीला टापाटापीत मार खाली मोठ्या गाडीमध्ये.
बरं.
हां.
तीच गाडी आज पळणार.
तीच गाडी पळाली ठरवली.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, शिवराज इंगवले कराडकरांचा लखन देखील या लिंब मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मेजर कुंजीर.
कुठून आलाय?
खडकवासला.
खडकवासल्यावरून आलाय. कोणता नंदी आणलाय आज?
बुलढाणा एक्सप्रेस शंभू 111.
बुलढाणा एक्सप्रेस शंभू देखील मित्रांनो या लिंब मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन आहे? पायरा कोण आहे?
फेरा इथलंच फलटणमधला.
पलटणमधला गेलाय का? याच्या आधी पळाली का गाडी?
नाही ना, नवीन फेरा.
पहिल्यांदाच पळती.
पहिल्यांदाच.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
महिपत बाळकृष्ण बगाडे, रायगाव.
रायगाववरून आलाय. कोणती कोणती बैल आणलेत आज?
शंभू आणि पाखरे.
रायगावकरांचा शंभू आणि पाखऱ्या देखील मित्रांनो आजच्या या लिंब मैदानात आले, बघू शकताय. जोडी एकत्र पळणार आहे का वेगवेगळ्या पायऱ्या आहे?
वेगवेगळे, वारंवार वेगवेगळे.
वेगवेगळ्या पायऱ्यात पळणार आहेत. मग ह्याच्या आधी त्या जोड्या पळाल्यात का पहिल्यांदा?
पळाले.
पळालेल्या आहेत. चालेल, शुभेच्छा मैदानासाठी. मित्रांनो, आपला सर्वांचा आवडता वाटेगावकरांचा बादल देखील या लिंब ओपन मैदानात दाखल झाला, बघू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन केलं आहे बादलचं?
नियोजन आज बकासूर सोबत.
बकासूर बरोबर पळणार आहे का? ह्याच्या आधी पण गाडी पळाली तेव्हा एक नंबरच केलेला आहे.
नंबर केला.
मग कसं नियोजन झालं होतं बकासूर बरोबर?
नियोजन काल आमचं मैदानात झालं. त्यांनी पण मार खाल्ला होता आणि आपण पण मार खाल्ला होता. गाडी म्हणली चांगली पळते, त्यामुळे पळू आपण, चालते म्हटलं पळूया. मग आज नियोजन झालं.
मग याच्या आधी दोन वेळा पळाली ना गाडी?
एकदा पळाली होती.
एक नंबरच केला होता.
केला तो.
माझा ड्रायव्हर कोण असणार आहे?
अमर ड्रायव्हर.
अमर ड्रायव्हरच असणार. चालेल, शुभेच्छा मैदानासाठी. मित्रांनो, बादल आलाय, बघू शकताय. आणि आज एक टॉपची जोडी बकासूर आणि वाटेगावकरांचा बादल ही गाडी आपल्याला आज या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आणखीन हे पण दोन नंदी मैदानात दाखल झाले, बघू शकताय. मालक नाही आहे तिथं लिंब ओपन मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गणेश वाडकर.
कुठून आलाय?
दरेवाडी.
दरेवाडीवरून आलाय.
दरेवाडी.
कोणता नंदी आणलाच?
हा?
कोणता नंदी आणलाच?
दरेवाडीचं सोने.
दरेवाडीचा सोन्या देखील मित्रांनो आजच्या या लिंब ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. कसं नियोजन केलंय, कोणाबरोबर पाहणार आहे?
आज चांगलं नियोजन.
पायरा माहीत नाही का?
हा.
मी गाडी पळाली का पहिल्यांदाच पळती?
पहिल्यांदाच पळते.
पहिल्यांदाच पळणार आहे. चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
चालतं.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अक्षय रवींद्र भीमराव मोरे.
कुठून आलाय?
खेड नांदगिरी.
खेड नांदगिरीकरांचा मित्रांनो मंगळ्या पण या लिंब ओपन मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजनच, कोणाबरोबर पाळणार आहे?
आज कुठला बैल आहे रे तो? वरव्याचा बैल आहे, वरव्या.
वऱ्याच्या बैलावर पळणार आहे. चालेल, शुभेच्छा मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
चेतन.
कुठून आलाय?
गुणावर.
गुणावरेहून आलाय.
हो.
काय नाव बैलाचं?
रायफल.
गुणावरेकरांचा रायफल देखील मित्रांनो या लिंब ओपन मैदानात दाखल झाला, बघू शकताय. कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
आता काय मला माहित नाही.
बरं.
बाहेर ड्रायव्हरने नियोजन केलंय.
बाळ ड्रायव्हरने केलं आहे का?
बाहेर ड्रायव्हर.
बाया ड्रायव्हरने.
हा.
चालेल चालेल, ठीक आहे. शुभेच्छा मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
लिंब या ठिकाणी छत्रपती उदयनराजे केसरी पर्व 2 मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये कोण कोण आलं आहे भाग पहिला बघताय आपण. आणि बरेच जण कमेंट वगैरे करत होते की बकासूर आज पळणार आहे का, तर मित्रांनो बकासूर 100% आज या लिंबच्या ओपन मैदानामध्येच पळणार आहे. थोड्या वेळातच मैदानात दाखल होतोय आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल बकासूरचा आज टॉपचाच पायरा आहे. वाटेगावचा बादल आणि बकासूर एक चांगली आणि टॉपची जोडी आज आपल्याला या लिंबच्या ओपन मैदान पळताना दिसणार आहे. बकासूर थोड्याच वेळात मैदानात दाखल होतोय, तो आला की त्याची देखील अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवूयात. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.